डोगेगाव, वडफळी आणि खडगाव या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी वाढलेल्या काटेरी झाडांमुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. वाढत्या काटेरी झुडपांमुळे अपघाताची शक्यता वाढली होती. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. शेवटी केलपाडा येथील लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी यांच्या पुढाकारामुळे या समस्येवर तोडगा निघाला. ग्रामस्थांनी त्यांच्याकडे तक्रार मांडताच वळवी यांनी तत्काळ पथक तयार करून डोगेगाव, वडफळी, खातगाव रस्त्यावरील काटेरी झाडे हटवण्याचे काम सुरू केले. त्यांच्या या त्वरित कृतीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. सरपंच व ग्रामस्थांचे मत. यावेळी बोलताना सरपंच विपुल वळवी म्हणाले, ग्रामविकास ही केवळ योजना नसून ती आपली जबाबदारी आहे. प्रशासनाची वाट पाहत बसण्याऐवजी गावकऱ्यांच्या सहकार्याने समस्या सोडवता येतात. लोकहिताचे प्रत्येक काम आम्ही तत्परतेने करणार आहोत. ग्रामस्थांनीही सांगितले की अशा संवेदनशील व कार्यक्षम लोकप्रतिनिधींच्या पुढाकारामुळेच गावातील अडचणी दूर होत आहेत. विपुल वळवी हे लोकसेवेचे खरे उदाहरण आहेत. उपस्थित मान्यवर. या कामाच्या वेळी डोगेगावचे सरपंच प्रदीप वळवी, वडफळीचे सरपंच सत्यपाल वळवी, वडफळीचे उपसरपंच गोविंद वसावे, जामदा उपसरपंच विकास वळवी, अंजने उपसरपंच अजय नाईक तसेच केलपाडा येथील लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी उपस्थित होते. यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमात सहभाग घेतला. भरडू गटात विकास कामांना गती. लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी यांनी भरडू गटात विविध विकास कामांना गती दिली असून अनेक ठिकाणी रस्ते, गटारे, स्वच्छता आणि सार्वजनिक सोयी सुविधांच्या कामांना चालना दिली आहे. त्यांच्या पुढाकारामुळे ग्रामस्थांचा विश्वास अधिक दृढ झाला असून या कामामुळे अपघातांचा धोका टळून प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे कार्य लोकसेवेचा आणि जबाबदार नेतृत्वाचा खरा आदर्श ठरले आहे.
डोगेगाव वडफळी ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर जो रस्तो आहे, त्या रस्ता झाडे झुडपे जास्ती वादी गेले थे आणि ॲक्सिडेंटा प्रमाण वादी रेला था. तर डोगेगावने सरपंच प्रदीप दादा असो किंवा वडफळी सरपंच सत्यपाल काका असो, ह्याही वारंवार या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसाला. आणि मै बी त्या संबंधित ऑफिसाला आख्यो की तुम्हा आवीन या झाडे झुडपे वीला किंवा काढी टाकी दा. पण ती वारंवार तक्रार दिन बी काय केयो ना. तर मा स्वतः स्वखर्चा की आई ही झाडे झुडपे काढी रही हो आणि ॲक्सिडेंट नाही वेरांजो जे, ॲक्सिडेंट प्रमाण नाही वादांजो जे, या वाकरी कार्यक्रम हमारा हुई रही.
डोगेगाव ते खातगावपर्यंत जो काटेरी झुडपा रोडावे वेढो लेदलो आहे, संबंधित कार्यालयान आखीन, संबंधित विभागाला आखी आखीन रोडा समस्या आखी आखीन काटलाई गया हा, आजपर्यंत केडाई लक्ष देतो ना. म्हणून आज केलपाडावालो विपुल दादो त्या स्वखर्चाती खातगाव डोगेगाव ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर रस्तो काटेरी झुडपापासून मुक्त केरा खातोर आज विपुल दादा पुढाकार लेदो हो. या माध्यमाकी आज 7 किलोमीटरपर्यंत काटेरी झुडपे काढणार आवी.
तरी आख्यावेरी आणि त्या समस्या याला लक्ष मारल्या आणि याला मा आहे की अनुभव आहे, वाडवडिलापासून याला हा समाज में म्हणजे सामाजिक कार्य केता रेता आला आहे याला. आती याला ही संबंधित विभागाला बी या रोडाबद्दल तक्रारी दिल्या वेरी, पण शासना दुर्लक्ष.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.